नमस्कार मराठी मंडळी, अजित पवार यांच्या उपस्थितीत भाजप आमदाराची राष्ट्रवादी पदाधिकाऱ्यास मारहाण. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. राज्यात महायुतीचे सरकार आहे. या सरकारमध्ये अजित पवार यांची राष्ट्रवादी, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भाजप सहभागी झाले आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार पुणे दौऱ्यावर होते. या दौऱ्यात त्यांनी ससून रुग्णालयातील तृतीयपंथीय वार्डाचे उद्घाटन केले. या कार्यक्रमास अजित पवार, हसन मुश्रीफ, सुनील तटकरे आणि रुपाली चाकणकर यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. तर या रुग्णालयाच्या उद्घाटन प्रसंगी अजित पवार यांच्या उपस्थितीत एक घटना घडली. तर पुणे भाजपचे आमदार सुनील कांबळे यांनी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याला मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. राष्ट्रवादीचे वैद्यकीय कक्षाचे प्रदेशाध्यक्ष असलेल्या जितेंद्र सुरेश सातव यांना भाजप आमदार सुनील कांबळे यांनी मारहाण केली आहे. यामुळे कार्यक्रमस्थळी सर्वच जण अवाक झाले. सातव यांना मारहाण का झाली याचे कारण अद्याप समोर आले नाही, परंतु या प्रकारामुळे अजित पवार नाराज झालेले दिसत आहेत. तर याबाबत तुमचे मत आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.